सर्वांना नमस्कार. LalaLajpatRai भाग दोन. परदेशात. एकोणीसशे बारामध्ये लालाजींनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि एप्रिल एकोणीसशे चौदामध्ये काँग्रेसच्या एका शिष्टमंडळासोबत पंजाबचे प्रतिनिधी म्हणून ते इंग्लंडला गेले. तेथे सहा महिने राहण्याचा त्यांचा विचार होता, परंतु पहिले महायुद्ध सुरू झाल्यामुळे त्यांना आपल्या योजनेत बदल करावा लागला. ताबडतोब भारतात परतणेही त्यांना योग्य वाटले नाही. ब्रिटिश शासन त्यांना दीर्घकाळ तुरुंगात डांबून ठेवण्याची शक्यता होती, म्हणून लालाजी इंग्लंडमधून अमेरिकेस गेले. लालाजींनी अमेरिकेत कित्येक सार्वजनिक भाषणे दिली. भारतीय परिस्थितीची प्रत्यक्ष माहिती अमेरिकन जनतेला करून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पुस्तके लिहिली. भारतीय स्वातंत्र्य चळवळीला वेग देण्यासाठी इंडियन होमरूल लीगची स्थापना केली. बरेच दिवस अमेरिकेत राहणाऱ्या या भारतीय वीराला कामाची मुळीच वाण नव्हती. त्यांनी तेथे इंडियन इन्फॉर्मेशन ब्युरो, भारतीय समाचार समिती स्थापन केली. यंग इंडिया, तरुण भारत या नावाने वर्तमानपत्र सुरू केले. ते स्वतः याचे संपादक होते. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्य चळवळ वाढीस लागली. त्यांनी या वर्तमानपत्रातून भारतीय संस्कृतीचा प्रचार व भारतीय स्वातंत्र्याची आवश्यकता प्रतिपादली. यंग इंडिया लवकरच लोकप्रिय झाले. त्याचा खपही वाढला. अमेरिकावासी भारतीय मोठ्या आवडीने हे पत्र वाचीत. तसेच अमेरिकन व तेथील अन्य देशीयही ते वाचत. लालाजींचे ध्येय कळल्यामुळे भारताविषयी त्यांच्या मनात सहानुभूती उत्पन्न झाली होती. त्यामुळे स्वातंत्र्य चळवळीला त्यांचा पाठिंबा मिळाला. अमेरिकेतील वास्तव्यात लालाजींनी दोन पुस्तके लिहिली. एक आर्य समाज व दुसरे इंग्लंड्स डेट इन इंडिया. अमेरिकेतील या त्यांचे जीवन ख्यालीखुशालीचे नव्हते. ते स्वतः स्वयंपाक करीत. लेखन व पुस्तक प्रकाशनातून मिळणाऱ्या पैशातून ते आपला खर्च चालवीत. महायुद्धात भाग घेणाऱ्या जर्मन शासनाने लालाजींचे समर्थन मिळवून भारतीय असंतोषाचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, पण लालाजींनी जर्मन शासनाचे ऐकले नाही. अमेरिकेत राहत असताना त्यांनी तेथूनच जपानला भेट दिली. दोनही देशातील प्रभावी आणि योग्य सज्जनांची सहानुभूती मिळवली. लालाजींचा व्यवहारच असा होता की या दोन्ही देशातील लोक त्यांच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवू लागले होते. महायुद्ध संपल्यावर लालाजींना भारतात परतायचे होते, पण इंग्रजांनी त्यांना परवानगी नाकारली. इंग्रज सरकारने अमृतसरला जालियनवाला बागेत जमलेल्या शांत लोकांवर गोळीबार करून सामूहिक हत्याकांड घडविले. लालाजींना न्यूयॉर्कला ही भयंकर बातमी कळल्यावर आपल्या देशबांधवाच्या भेटीसाठी ते आतुर झाले. वर्षअखेर त्यांना भारतात परतण्याची परवानगी मिळाली. डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये लालाजी अमेरिकेहून लंडनला पोहोचले. आपल्या लंडन मुक्कामात त्यांनी प्रसिद्ध लेखक बर्नार्ड शॉ व काही समाजवादी नेत्यांची भेट घेतली. त्यानंतर ते पॅरिसला पोहोचले.
असहकाराची चळवळ. स्वदेशाविषयी परदेशी लोकात विशेष जागृती निर्माण करून फेब्रुवारी एकोणीसशे वीसमध्ये ते मायदेशी परतले. लोकमान्य टिळक, जीना व ॲनी बेझंट यांनी लालाजींचे वीरोचित स्वागत केले. मुंबई, दिल्ली व लाहोर येथील सार्वजनिक सभात त्यांना मानपत्र दिले गेले. एकोणीसशे वीस साली झालेल्या काँग्रेसच्या खास अधिवेशनासाठी त्यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. पुढील वर्षी गांधीजींनी असहकाराची चळवळ आरंभिली. देशभर ही चळवळ जोराने फोफावली. लालाजींनी त्यांचे परमस्नेही क्रांतिकारक अजित सिंह यांच्याबरोबर या चळवळीत उडी घेतली. लालाजींच्या सिंहगर्जनेने व हृदयस्पर्शी आवाहनाने संपूर्ण पंजाब प्रांत या चळवळीत सामील झाला. परिणामस्वरूप इंग्रजांचे बलदंड शासन हादरले. सरकारी शाळा, कॉलेजांवर बहिष्कार टाकण्यात आला. न्यायालयातील व कार्यालयातील विरोध करण्यासाठी कामे तुंबून पडली. जनतेने साम्राज्यशाहीला विरोध करण्यासाठी कंबर कसली. लालाजींनी लाहोरात राष्ट्रीय शाळा सुरू केली. टिळक राजनीतिशास्त्र शाळेची स्थापना केली. या कार्यासाठी लालाजींनी पंजाबचा दहा दिवसांचा झंझावाती दौरा केला. लालाजींवरील श्रद्धेमुळे या कार्यासाठी जनतेने त्यांना मुक्तपणे दान दिले. एकूण नऊ लाखांचा निधी गोळा झाला. तुरुंगवास. लाला लजपतराय यांचे संघटन कौशल्य अमर्याद होते. त्यांची ओघवती वाणी देखील प्रभावी होती. दिवसेंदिवस फोफावत चाललेली असहकार चळवळ सहन करणे शासनाला जड जाऊ लागले. देशभर संप, निदर्शने चालू होती. शासनाचा जळफळाट झाला. सरकारने ह्यासाठी लालाजींना जबाबदार धरले. एकोणीसशे एकवीसमध्ये त्यांना अटक झाली. या चळवळीचे इतर नेते मोतीलाल नेहरू व चित्तरंजन दासही पकडले गेले. लालाजींना अठरा महिने सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. सार्वत्रिक विरोध आणि वकिलांनी आग्रहपूर्वक मांडलेल्या युक्तिवादामुळे दोन महिन्यातच लालाजींना सोडून देण्यात आले. त्यांना जेव्हा तुरुंगाबाहेर आणले तेव्हा रात्रीचा एक वाजला होता. ते दरवाजाबाहेर येताच त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. दुसऱ्या वेगळ्या आरोपाखाली त्यांना दोन वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा झाली. तुरुंगात ते आजारी झाले. प्रकृती खालावली. ही वार्ता जनतेपर्यंत पोहोचली. देशभर त्यांच्या सुटकेसाठी चळवळ उभी राहिली. शेवटी सरकारला त्यांना सोडावे लागले. लालाजी प्रकृती सुधारावी म्हणून सोलनला गेले. हिंदू संघटन. विश्रांतीनंतर पुन्हा कामकाजाला सुरुवात झाली. मोतीलाल नेहरूंनी स्थापना केलेल्या स्वराज्य पक्षात लालाजी गेले. केंद्रीय विधान परिषदेवर ते निवडून गेले. या वेळेपावेतो महात्मा गांधींनी निर्माण केलेली हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना विरत चालली होती.
लालाजींना सांप्रदायिक प्रश्नांकडे लक्ष द्यावे लागले. आर्य समाजाच्या त्यांच्यावरील प्रभावामुळे ते कट्टर हिंदुत्ववादी बनले होते. तरीही स्वातंत्र्यप्राप्तीसाठी हिंदू मुस्लिम ऐक्य ते आवश्यक समजत होते. कित्येक मुसलमान पुढारी या ऐक्याच्या बंधनापासून दूर गेले होते. त्यामुळे असहकार चळवळीवर घाला पडला. सांप्रदायिकता जागी होऊन तिने धोक्याची परिस्थिती निर्माण केली. एकोणीसशे चोवीसमध्ये हिंदू मुस्लिम दंगा झाला. त्यात हिंदूंचा खूप छळ झाला. दोन दिवसांच्या या दंगलीत दीडशे हिंदू मारले गेले आणि जवळजवळ चार हजार लोक जखमी झाले. जखमी लोकांना रावळपिंडीला हलवण्यात आले. महात्मा गांधींनी उपोषण आरंभिले. सांप्रदायिक ऐक्यासाठी संमेलन झाले. राष्ट्रीय पंचायत स्थापन झाली, पण प्रश्न सुटला नाही. कोहाटच्या या अपघाताने लालाजींना फार दुःख झाले. ते निराश झाले. असहाय्य हिंदूंच्या मदतीसाठी त्यांना उभे ठाकावेच लागले. मुसलमानांनी उभारलेल्या संघटनांविरुद्ध लालाजींनी हिंदू शुद्धी आणि हिंदू संघटनेचे कार्य आरंभिले आणि ते अव्याहत चालविले. त्याच वेळी त्यांनी अशी शंका व्यक्त केली की पुढे जाऊन मुसलमान भारताचे विभाजन करून वेगळे राष्ट्र निर्माण करण्याची मागणी करू शकतील. ही गोष्ट लालाजींच्या द्रष्टेपणाची साक्ष पटविते. एकोणीसशे पंचवीसमध्ये कलकत्ता येथे झालेल्या हिंदू महासभेच्या अधिवेशनाचे अध्यक्षस्थान लालाजींनी भूषविले. हिंदू धर्म आणि त्याचे रक्षण यावर दिलेल्या लालाजींच्या भाषणाने जनतेत जागृती निर्माण केली. जनता खडबडून जागी झाली. एकोणीसशे सव्वीसमध्ये जिनेव्हाला आंतरराष्ट्रीय श्रमसंमेलन झाले. भारतीय श्रमिकांचे प्रतिनिधी म्हणून लालाजींनी त्यात भाग घेतला. ब्रिटन आणि फ्रान्समध्ये झालेल्या अशा संमेलनातही त्यांनी भाग घेतला. दुःखी भारत. एकोणीसशे सत्तावीसमध्ये प्रकृती सुधारण्यासाठी लालाजी युरोपात गेले. याच महिन्यात कॅथरीन मेयो नावाची एक परदेशी महिला पत्रकार भारतात आली होती. भारत भ्रमण करून तिने भारतीय नागरिकत्व, संस्कृती आणि लोकजीवनाचा अभ्यास केला. त्यानंतर मदर इंडिया या नावाचे एक पुस्तक लिहिले. या महिला पत्रकाराला भारतात फक्त अज्ञान आणि घाणीचेच दर्शन घडले. या पुस्तकात भारताविषयी अनेक गैरसमज करून देण्यात आले. महात्मा गांधींनी त्याला सॅनिटरी इन्स्पेक्टरचा रिपोर्ट म्हटले व लेख लिहून या पुस्तकातील विचारांचे खंडन केले. मेयोचे हे पुस्तक प्रकाशित झाले तेव्हा लालाजी लंडनला होते. या पुस्तकामुळे भारत आणि लंडनमध्ये गोंधळ उडाला. भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधकांच्या पैशाने प्रकाशित झालेले पुस्तक लालाजींनी वाचले. ते गप्प बसू शकले नाहीत. भारतात परतल्यावर प्रथम त्यांनी कॅथरीन मेयोच्या या पुस्तकाचे खंडन करण्यासाठी अनहॅप्पी इंडिया, दुःखी भारत नावाचे पुस्तक लिहिले. मेयोच्या अपप्रचाराला लालाजींनी दिलेले हे चोख उत्तर होते. Simon commission.
असहकार आंदोलनानंतर राजकीय हालचाली जवळजवळ बंद पडल्या होत्या. भारताच्या राज्यघटनेचा विस्तार तसेच इतर आवश्यक प्रशासकीय सुधारणांसाठी सल्ला देण्यास ब्रिटिश शासनाने एक आयोग नेमला. सर जॉन सायमन हे या आयोगाचे अध्यक्ष होते. ते आणि इतर सहा ब्रिटिश सरकारचेच सदस्य त्यात होते. त्यात एकही भारतीय नव्हता. भारतीयांचा अपमान करण्यासाठीच या आयोगाची रचना झाली असे वाटत होते. केवळ इंग्रज भारताच्या भविष्याचे शिल्पकार बनू शकत नाहीत असे भारतीयांचे मत होते. म्हणूनच लालाजींच्या नेतृत्वाखाली सायमन आयोगाला विरोध करण्याचा निर्णय घेण्यात आला. सारा देश एकजुटीने उभा राहिला. फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस लालाजींनी केंद्रीय विधान परिषदेत एक ठराव आणला. आयोगाची रचना आणि योजना या सभेला स्वीकारण्यासारखी नाही असे ही सभा सरकारला सुचवू इच्छिते. त्यामुळे आयोगाचा या सभेशी कोणत्याच प्रकारचा संबंध राहणार नाही. या ठरावातील लालाजींचे भाषण रोमांचक होते. विधान परिषदेत इंग्रज व सरकारी प्रतिनिधी मोठ्या संख्येत होते. लालाजींना माहीत होते की हे सगळे या ठरावाला विरोध करणार आहेत. भारतीय प्रतिनिधींना लालाजींनी विनंती केली की ब्रिटिश शासनाच्या व जगाच्या दृष्टीने आम्ही गुलाम आहोत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ठरावावर मतदान करण्यापूर्वी हेही लक्षात असू द्या की एकोणीसशे अठराच्या साथीच्या रोगामुळे या देशातील दहा कोटी लोक मृत्युमुखी पडले. तसेच या देशातील दहा कोटी लोकांना दोन वेळचे जेवणही मिळत नाही, ह्याचे स्मरण ठेवा. भारतासाठी आवश्यक ती घटना तयार करण्याचा ब्रिटिश पार्लमेंटला काय अधिकार आहे, असा गंभीर प्रश्न लालाजींनी सभेत उपस्थित केला. भारताचे भवितव्य पूर्णपणे भारतीयांच्याच हाती राहील हा त्यांचा दृढसंकल्प होता. मोतीलाल नेहरू आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे निवेदन तयार झाले. त्यात ब्रिटिशांच्या धोरणांना कडाडून विरोध करण्यात आला. या नेहरू रिपोर्टला विरोध करणे म्हणजे स्वराज्यालाच विरोध करणे होय असे लोक भारताचे शत्रूच होत. साम्राज्यशाहीवर आघात. तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस हा भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस होता. हा दिवस सायमन कमिशन लाहोरला जायचे होते. शहरात गडबड होऊ नये यासाठी शासनाने सर्व प्रकारची सिद्धता ठेवली होती. शहरात निदर्शने, सभा यावर बंदी हुकूम लागू केला होता. या दिवशी लालाजींची प्रकृती चांगली नव्हती. तरीही सायमन कमिशनला विरोध करण्यासाठी निदर्शनाचे नेतृत्व करावयास ते तयार झाले. कमिशन लाहोरात आले. एकीकडे देशद्रोही लोकांनी त्यांचे स्वागत आरंभिले होते, तर दुसरीकडे क्रांतिकारकांनी विरोधी निर निदर्शने केली. त्यात तरुणांनी विशेष भाग घेऊन निदर्शने अधिक उग्र केली. शहरात पूर्ण हरताळ पाळण्यात आला होता. सगळीकडे काळ्या झेंड्यांचे जणू छत तयार झाले होते. सायमन परत जा या घोषणेने सारा आसमंत व्यापून टाकला होता.
निदर्शनात अग्रभागी नरसिंह अवताराप्रमाणे शोभणारे LalaLajpatRai चालत होते. कमिशनला घेऊन येणारी गाडी स्थानकावर येताच सायमन परत जा अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. सारा पोलीस बंदोबस्त मोडला. लोकांची गर्दी इतकी होती की कुणालाही आपल्या ठिकाणावरून हलणे शक्य नव्हते. पोलिसांनी लाठी हल्ला सुरू केला. निरपराध जनतेचे रक्त वाहू लागले. सुखदेव, यशपाल, भगवतीचरण आदी मित्र लालाजींभोवती कडे करून उभे ठाकले. पोलीस अधिकारी स्कॉटने लालाजी व त्यांच्या मित्रांना पाहिले. स्कॉटने लालाजींच्या रक्षकांवर आघात करण्याची आज्ञा दिली. सँडर्स नावाचा अधिकारी पुढे सरसावून लालाजींवर लाठीचे वार करू लागला. त्यामुळे परिस्थिती बिघडून रक्तपात होईल अशी शंका आल्यामुळे लालाजींनी आपल्या क्रांतिकारक मित्रांना तेथून निघून जाण्याची सूचना दिली. गर्दी पांगली. त्याच संध्याकाळी शहरात एक विराट सभा झाली. पोलिसांच्या या क्रूर कृत्याचा कडाडून विरोध करण्यात आला. सायमन कमिशनवर बहिष्कार टाकण्यात गेला. सभेच्या ठिकाणी उपपर्यवेक्षक नील उपस्थित होता. लालाजी नीलकडे इशारा करून व त्याला नीट समजावे म्हणून इंग्रजीत म्हणाले, माझ्या शरीरावर करण्यात आलेला वार हा ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर ठोकण्यात आलेला शेवटचा खिळा ठरेल. पंजाबच्या तरुणांना लालाजींनी फक्त सूचना करण्याचाच अवकाश होता की त्यांनी रक्ताचे पाट वाहविले असते. परंतु लालाजी तर अहिंसा परमो धर्म मानणारे होते. भारतीय जनतेला आपला राग आणि प्रक्षोभ गिळून टाकावा लागला. त्याच आठवड्यात लालाजींनी अखिल भारतीय काँग्रेस समिती व सर्वपक्षीय संमेलन यात भाग घेतला. अशक्तपणामुळे तेथून ते लाहोरला परतले. आजारीपणामुळे त्यांना अंथरुणावर पडून राहणे भाग पडले. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला हृदयविकाराने ते स्वर्गवासी झाले. लाठीच्या प्रहारामुळेच त्यांचा अंत झाला असे भारतीय जनतेस वाटले. पोलिसांनी जाणूनबुजून केलेला हा खून आहे अशी लोकांची भावना झाली. त्यांच्या अंत्ययात्रेला लक्षावधी लोक उपस्थित होते. क्रांतीची प्रेरणा. लालाजींच्या मृत्यूने स्वातंत्र्याची चळवळ यत्किंचितही मंदावली नव्हती. याउलट तिने रुद्रावतार धारण केला. काँग्रेस पक्षाने करमाफीची चळवळ सुरू केली. लालाजींचा मृत्यू सहजगत्या विसरणे भारतीय जनतेला शक्य नव्हते. त्यामुळे आपल्या आदरणीय नेत्यावर जाणीवपूर्वक करण्यात आलेल्या अत्याचाराचा बदला घ्यायला ती सिद्ध झाली. क्रांतीच्या प्रखर ज्वाला सर्वत्र भडकल्या. लालाजींवर वार करणारा मुख्य पोलीस अधिकारी सँडर्स याची तरुण क्रांतिकारक भगतसिंह याने गोळ्या घालून हत्या केली. ही घटना लालाजींच्या मृत्यूनंतर बरोबर एक महिन्याने म्हणजेच सतरा डिसेंबर रोजी घडली. पुढील वर्षी इंग्रजांनी भगतसिंहाला फाशी दिली.
या मेधावी पुढाऱ्याने शिक्षणक्षेत्राची देखील तनमनधनाने सेवा केली. त्यांच्या या क्षेत्रातील राष्ट्रप्रेमाची प्रतीके D A V college, National College व टिळक राजनीतिशास्त्र विद्यालय ही होत. पत्रकारितेच्या क्षेत्रातील त्यांची सेवाही काही कमी नाही. त्यांनी चालविलेली उर्दू दैनिके वंदे मातरम आणि इंग्रजी साप्ताहिक दी पीपल ही उत्तम दर्जाची आदर्श वर्तमानपत्रे होत. वाणिज्य क्षेत्रावर देखील त्यांनी आपली छाप पाडली. पंजाब नॅशनल बँक आणि लक्ष्मी इन्शुरन्स कंपनी यांची स्थापना त्यांनीच केली. आर्य समाजाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केले. अस्पृश्यतेविरुद्ध लढा उभारला. महात्मा गांधींनी हरिजन सेवक संघ स्थापन केला तेव्हा त्या संस्थेसाठी त्यांनी काम केले. अनाथ मुलांसाठी तर ते पित्यासारखे होते. देशातील अनेक अनाथालयांच्या स्थापनेस त्यांचे हात लागले होते. गुलाबदेवी इस्पितळ, सर्व्हंट्स ऑफ पीपल सोसायटी या संस्था त्यांच्या श्रेष्ठ व्यक्तिमत्वाची जिवंत स्मारके होत. भारतातील समाजवादाची पायाभरणी करणाऱ्यांपैकी लालाजी एक होते. ब्रिटनमधील समाजवादाचे पुरस्कर्ते Henry Mathers, Beatrice Webb Lansbury आदींना ते चांगले ओळखत होते. मजूर संघटनेचेही ते पुढारी होते. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करून ते तिचे अध्यक्ष बनले. मजुरांची परिस्थिती सुधारावी म्हणून सुनियोजित प्रयत्नांचा प्रारंभ त्यांनीच केला. कोणत्याही उद्योगात मिळणाऱ्या फायद्यात श्रमिकांना वाटा मिळायला हवा असे त्यांचे मत होते. त्यांनी सामान्य जनतेच्या अंतःकरणात स्वातंत्र्यप्राप्तीची महत्त्वाकांक्षा उत्पन्न केली. दास्यशृंखला तोडून फेकण्यासाठी त्यांनी जनतेला संघटित केले. लालाजी या जनशक्तीची साक्षात मूर्ती होते. महात्मा गांधी म्हणाले होते, भारतीय आकाशात जोपर्यंत सूर्य राहील तोपर्यंत लालाजींसारख्या व्यक्ती अमर राहतील. LalaLajpatRai एकदा म्हणाले होते, भारतात प्रकाशित होणाऱ्या सर्व वर्तमानपत्रांवर जर मी माझा प्रभाव पाडू शकलो तर त्यांच्या दैनिक अंकात मोठ्या अक्षरात मथळा असेल, मुलांना दूध, मोठ्यांना अन्न आणि सर्वांनाच शिक्षण. पंजाबचा सिंह. पंजाब सिंह LalaLajpatRai यांनी भारतीय जनतेला साहसाचा धडा शिकविला. पारतंत्र्याच्या बेडीने बंदिस्त असलेल्या भारतीय जनतेला त्यांनी दिलेला संदेश होता, भीक मागून किंवा विनंती करून स्वातंत्र्य कधीच मिळत नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी झुंज आणि बलिदान आवश्यक असते. लालाजींनी आजीवन साहसी लढा दिला म्हणून लोक त्यांना पंजाब केसरी म्हणू लागले. त्यांचे बलिदान रणक्षेत्रावर वीरमरणासारखेच होते. बहुमुखी वज्र. हुतात्मा LalaLajpatRai सद्गुणाचे आगार होते. कार्यकौशल्य, अथक कष्ट आणि राष्ट्रभक्ती या गुणांमुळे त्यांचे अष्टपैलू व्यक्तित्व अधिकच खुलून दिसे. देशपरदेशात राष्ट्रकार्यासाठी त्यांनी जोडलेल्या मित्रांची संख्या अमाप होती. ते असामान्य वक्ते होते. व्यासपीठावरून तासनतास प्रभावी, प्रक्षोभक आणि उद्बोधक रीतीने ते बोलत.
लोक त्यांना मंत्रमुग्ध होऊन त्यांचे भाषण ऐकत, खडबडून जागे होत. या क्षेत्रात ते खरोखरीच नरकेसरी होते. धन्यवाद.